बदलत्या वातावरणाचा परिणाम मानवी आरोग्याबरोबर पशु आरोग्यावर देखील होतो. पावसाळ्यातील वाढलेली आर्द्रता सूक्ष्मजीवाणूंच्या वाढीसाठी अनुकूल असते. सूक्ष्मजीवाणूमुळे होणाऱ्या आजाराशी लढण्यासाठी जनावरांचे लसीकरण योग्य वेळी व योग्य मात्रेत झाले पाहिजे. वेळोवेळी होणारे आजार टाळण्यासाठी पावसाळ्याच्या सुरुवातीला जनावरांचे लसीकरण करून घेतले पाहिजे. लसीकरण करताना तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्यानेच करावे. रोगाची साथ येण्यापूर्वीच जनावरांचे लसीकरण केल्यास उपचाराचा अतिरिक्त खर्च वाचतो. सोबतच जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहते. लसीकरण करण्यापूर्वी जंत निर्मूलन केल्यास लसीची उपयोगिता वाढते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. संकरित जनावरांमध्ये पावसाळ्यात साधारण कोणकोणत्या आजारासाठी लसीकरण प्रथम प्राधान्याने केले पाहिजे याविषयी माहिती करावयाची म्हणजे सर्वात महत्त्वाचा आजार आहे लाळ्या खुरकत. लाळ्या खुरकत रोगाविरुद्ध एप्रिल तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये लसीकरण करावे. ही लस देताना 2 मिली लस मात्रा जनावरांच्या स्नायूमध्ये द्यावी. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा आजार म्हणजे अँथ्रॅक्स. अँथ्रॅक्स हा आजार तसा देशात खूपच कमी प्रमाणात आढळतो, पण या आजारापासून होणारे नुकसान आणि आजाराची दाहकता लक्षात घेता या आजाराचे स्थान वर आहे. या आजाराची लस शिफारस केवळ वारंवार उद्भवणाऱ्या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात वर्षातून एक वेळा असे सलग 3 वर्ष लस द्यावी. यानंतर महत्त्वाचा आजार म्हणजे घटसर्प आणि फऱ्या. घटसर्प आणि फऱ्या हे आजार सुद्धा महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी आढळून येतात, म्हणून या आजाराचे लसीकरण होणे सुद्धा गरजेची बाब आहे. म्हणून संकरित जनावरांना घटसर्प आणि फऱ्या या आजारावर लसीकरण करावे. या आजाराचे लसीकरण मे महिन्यात करावे. बाजारात या 2 आजारावर एकत्रित लस उपलब्ध आहे. एकत्रित लस दिल्याने श्रम आणि पशुधनाला लस टोचणीने होणारा त्रास कमी होतो. आजकाल लंपी या महत्त्वाच्या आजाराने डोके वर काढले आहे. लंपी आजाराचा पावसाळ्याच्या शेवटी अधिक प्रसार होतो. पावसाळ्यात पाऊस जास्त झाल्याने दलदल निर्माण होते. या दलदलीत चावणारे कीटक, गोमाशा, डास, चिलटे यांचे प्रमाण वाढते. चावणारी माशी एका दिवसामध्ये 4 किलोमीटर पर्यंत प्रवास करते. त्यामुळे एकदा हा आजार आढळून आला की तो एका दिवसामध्ये 4 किलोमीटर परिसरात पसरतो. लंपी या आजाराने देशी जनावरांना व कालवडींना तुलनेत जास्त त्रास होतो, म्हणून त्यांची विशेष काळजी घेतली पाहिजे. गाभण जनावरात आजार झाला तर तो नवजात वासरात सुद्धा दिसून आलेला आहे. लंपी आजारात सडकून म्हणजेच 105 ते 106 डिग्री फॅरनहाइट पर्यंत ताप येतो. या काळात जनावर खाणेपिणे बंद करते. जनावराच्या शरीरावर नाण्याच्या आकाराचे फोड येतात. काही प्रमाणात 1, 2 किंवा सगळे पाय सुजतात. तुलनेने आजाराचा हा त्रास जनावरांसाठी सर्वात जास्त त्रासदायक दिसून आलेला आहे. या आजारामुळे होणारा त्रास हा 10 दिवसांपासून ते 2 महिन्यापर्यंत टिकून राहतो. या सर्व त्रासापासून वाचायचे म्हणजे लसीकरणाला तर पर्याय नाही. हा आजार गायींमध्ये आढळत असला तरी गायीची लस उपलब्ध नाहीये. गायीकरता लस संशोधनाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे, परंतु विषाणू साधर्म्यामुळे शेळीमध्ये देवी रोगाची प्रतिबंधात्मक लस यासाठी दिली जाते आणि याचे चांगले परिणाम दिसून येत आहेत. योग्य काळजी घेऊन लसीकरण केले तर 90% पेक्षा जास्त परिणामकारकता दिसून आलेली आहे. पावसाळ्यामध्ये संकरित गायीचे एकात्मिक आरोग्य व्यवस्था. पावसाळ्यातील महत्वाची समस्या म्हणजे दलदल. या दलदलीमुळे उपद्रवी माशा, गोचीड, कीटक यांच्या प्रमाणामध्ये वाढ होते. ही वाढ रोखण्यासाठी काही उपाय करणे गरजेचे आहे.
गोठ्याच्या सभोवती पाणी साठणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. गोठ्यात जनावरे बसण्याची जागा कोरडी राहील याकडे देखील लक्ष देणे गरजेचे आहे. जनावर बसण्याच्या जागी ओलसर असल्यास स्तनदाह आजार होण्याची शक्यता असते. दुधाळ जनावरांचे सडे नियमितपणे निर्जंतुक करावीत. दूध काढण्यापूर्वी आणि काढल्यानंतर कास व सडे जंतुनाशकांनी धुवून घ्यावीत. गोठा कोरडा राहण्यासाठी पाणी गळण्याच्या ठिकाणी डागडुजी केली पाहिजे. जनावरांच्या मलमूत्रातून बाहेर पडणाऱ्या अमोनिया वायूचे निस्सरण होणे गरजेचे आहे. अमोनिया वायू हा पशुधन आणि मानव यांच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे. पावसाळ्यात जमीन ओली भुसभुशीत झाल्याने जनावरे घसरतात, त्यांच्या खुरांना जखमा होतात. जमीन भुसभुशीत होऊन जनावरे घसरणार नाहीत याकरिता मुरुम टाकावा. पावसाच्या कालावधीत खुरांची वेळोवेळी तपासणी देखील करावी. जनावरांमध्ये रवंथ व्यवस्थित होण्यासाठी कोरडा चारा गरजेचा आहे. आपल्याकडे जानेवारी ते मार्च या काळात कोरडा चारा उपलब्ध होतो. हाच अधिकचा कोरडा चारा व्यवस्थितरित्या साठवून त्याचा वापर पावसाळ्यामध्ये करावा. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पशुपालकांनी मुरघास बनवून घ्यावे. मुरघास तयार होण्यासाठी साधारणतः 40 ते 45 दिवसांचा कालावधी लागतो. त्याप्रमाणे आपले नियोजन करावे. साठवलेला कोरडा चारा आणि मुरघास हा जास्त पावसाच्या आणि पाऊस झडीच्या वेळी कामास येतो, म्हणून योग्य चारा नियोजन होणे हे गरजेचे आहे. पावसाळ्यात वातावरणातील थंडपणा वाढतो. थंड हवामानात जनावरांना अधिक ऊर्जा लागते. अशा वेळी जनावरांना अतिरिक्त कोरडा चारा दिल्यास जास्त फायदेशीर ठरतो. त्यामुळे जनावरे वातावरणाशी सहजरित्या जुळून घेतात. यामुळे पावसाळ्यामध्ये जनावरांच्या आहारामध्ये कोरड्या चाराचा समावेश केला पाहिजे. अतिरिक्त ऊर्जा मिळवण्यासाठी मका भरडा, गहू, बाजरीचा भरडा यांसारखे ऊर्जायुक्त खाद्य घटक आहारामध्ये असावेत. बायफास पॅठ हा 100 ग्रॅम दिल्यास दूध उत्पादन टिकून राहते. हिरव्या चाऱ्यामध्ये 80 ते 85% पाणी असते. हिरव्या चाऱ्याचे प्रमाण वाढले की जनावरांचे शेण पातळ पडते, दुधातील घन पदार्थांचे प्रमाण कमी होते. म्हणून हिरव्या चाऱ्याबरोबर कोरडा चाराही समप्रमाणात गरजेनुसार द्यावा. पावसाळ्यात अस्वच्छता, दुर्गंधीमुळे जनावर विविध रोगांना बळी पडू शकतात. त्यामुळे गोठ्यातील स्वच्छतेकडे प्रामुख्याने लक्ष देणे हे गरजेचे असते. पावसाळ्यात तापमान कमी असले तरी हवेतील आर्द्रता वाढते. गोठ्यातील ओलसरपणामुळे सूक्ष्मजीवाणू आणि बुरशीची वाढ होते आणि संसर्गजन्य रोगांचे प्रमाण वाढते. गोठ्यात खड्डे असतील तर पावसाळ्यापूर्वी ते मुरुम टाकून बुजवून घ्यावेत आणि गोठा कोरडा राहण्यासाठी गोठ्यात थोडा उतार काढावा आणि नालीद्वारे मलमूत्राची विल्हेवाट लावावी. पावसाचे पाणी गोठ्यात येऊ नये यासाठी गोठ्याच्या बाहेरील बाजूस गोणपाट लावावी. असे केल्याने जनावरांना जास्त गारव्याचा त्रास होणार नाही. पावसाळ्यात निश्चितच जीवजंतूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे जनावरांना रोगमुक्त ठेवण्यासाठी गोठ्यात कमालीची स्वच्छता असावी. त्यासाठी गोठा जंतुनाशकाच्या द्रावणाने अधूनमधून स्वच्छ करावा. जनावरांना होणारे विविध आजार हे जीवाणू, विषाणू, बुरशीजन्य व परजीवीजन्य असतात. पावसाळ्यात माशी, गोचीड, गोमाशी, डास, पिसू इत्यादींचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे मोठ्या जनावरास थायलेरिया तसेच लहान जनावरांमध्ये ब्लू टंग याची काळजी घ्यावी. मलमूत्राची विल्हेवाट गोट्यापासून दूर अंतरावर करावी.
जवळपासचा परिसर गवत काढून स्वच्छ करावा. सर्व लहान मोठ्या जनावरांमध्ये आंतरपरजीवींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी वेळोवेळी कृमीनाशक पाजावे. पावसाळ्यात हिरवा चारा मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे बरेचदा जास्त प्रमाणात हिरवा चारा खाल्ल्यामुळे तसेच दूषित पाण्यामुळे पोटफुगी, हगवणी यांसारखे पचनसंस्थेचे आजार प्रामुख्याने बघायला मिळतात. त्यामुळे पावसाळ्यात सुद्धा हिरव्या चाऱ्यासोबत वाळलेला चारा व पशुखाद्य द्यावे. गाभण जनावरांना गर्भधारणेच्या शेवटच्या काळात सकस आणि समतोल आहार द्यावा. याच ऋतूत जनावरे माजावर येण्याचे प्रमाण सुद्धा जास्त असते. लहान वासरे, करडे यांच्या आजाराचे प्रमाण वाढते. त्यामुळे त्यांना शक्यतो वेगळ्या जागेवर ठेवावे. त्यासाठी मुबलक हवा, प्रकाश येईल याची काळजी घ्यावी. पावसाळ्यात जनावरांच्या खाद्याची साठवण हा गंभीर प्रश्न उद्भवतो. त्यासाठी कोरड्या जागी जेथे पावसाने खाद्य ओले होणार नाही अशी जागा पशुखाद्याची साठवणूक करावी. खाद्य ओलसर झाल्यास बुरशीचा प्रादुर्भाव होऊन विषबाधा होऊ शकते. पशुधनाचे छुपे शत्रू म्हणजेच परोपजीवीमुळे होणारे नुकसान आणि त्यावर काय उपाय आहेत ते आपण पाहूया. पावसाळ्यात आढळून येणारी महत्वाची समस्या म्हणजे परोपजीवी. परोपजीवी निर्मूलन केल्याने पशुधनाचे नुकसान मोठ्या प्रमाणावर टाळता येईल. यासाठी पावसाच्या सुरुवातीला आणि शेवटी जंतांचे योग्य औषध योग्य मात्रेत देणे गरजेचे आहे. जंतांचे औषध देताना सुचवलेल्या मात्रेतच द्यावे. जास्त अथवा कमी मात्रेत दिलेले औषध हे नुकसानकारक करते. जास्त मात्रेमुळे बुळकांडीचा त्रास होतो, तसेच आर्थिक नुकसान देखील होते. तसेच काही जंतांचे औषध जास्त मात्रेत दिल्यास त्याचे अनर्थ परिणाम जनावरांमध्ये दिसून येतात, तर कमी मात्रेमध्ये औषध दिल्याने योग्य परिणाम मिळत नाही. जंतांचे औषध देताना एकच औषध वारंवार दिल्यामुळे त्या औषधाची प्रतिकारशक्ती निर्माण होऊन अपेक्षित जंत निर्मूलन होत नाही. म्हणून जंत निर्मूलन करताना प्रत्येक वेळी औषधे बदलून दिले पाहिजे. याशिवाय पावसाळा हा बाह्य परोपजीवी वाढीसाठी सुद्धा पोषक ऋतू आहे. बाह्य परोपजीवी जसे की गोचीड, उवा, पिसवा, डास, चिलटे यांचे प्रमाण पावसाळ्यामध्ये जास्त असते. याकरिता गोठ्यात पाणी साठणार नाही याची खबरदारी घ्यावी. म्हणजेच डास व चिलटे यांना अंडे घालण्यासाठी जागा मिळणार नाही आणि डास व चिलटे यांचे नियंत्रण होईल. गोचीड निर्मूलन करण्यासाठी MITRZ, cypermethrin यासारखे कीटकनाशक फवारावे. औषध फवारताना 3 आठवड्याच्या अंतराने 4 वेळा फवारावे, म्हणजे गोचिडाच्या सर्व अवस्था नष्ट होतील आणि समूळ उच्चाटन होईल. याबरोबरच गोठे जाळणे, गोठ्यातील गोचीड लपण्यासाठीच्या जागा बुजवणे, गोठ्यातील मुरुमाचा वरचा थर बदलणे असे उपाय केल्यास गोचीड निर्मूलनास मदत होईल. पावसाळा हा ऋतू प्रजननासाठी पोषक समजला जातो. उन्हाळ्यातील कमी पोषक चाऱ्यामुळे बिघडलेली परिस्थिती पावसाळ्यातील वातावरणात थंडाव्यामुळे पुन्हा पूर्व पदावर येते. म्हणून या काळात पशु प्रजननावर विशेष लक्ष दिले पाहिजे आणि माज न दाखवणाऱ्या वारंवार उलटणाऱ्या गायी गाभण राहण्याचा हा योग्य हंगाम आहे. त्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. यामध्ये जंत निर्मूलन, आहारात खनिज क्षार मिश्रणाचा समावेश, कोरड्या आणि हिरव्या चाऱ्याचा योग्य समावेश याची काळजी देखील घ्यावी लागेल. अशा प्रकारे काळजीपूर्वक जोपासना केल्यास आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर होऊन जनावरे निरोगी राहतील. धन्यवाद.